मित्रांनो नमस्कार. असे कंदील जर बघितलं तर आज मन अतिशय प्रसन्न होतं आणि अनेकांना जुन्या काळात गेल्याचा अनुभव येतो. हे जे कंदील आहेत नवीन पिढीसाठी खरंच इतिहास जमा झालेले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे 1980 नंतर 85पर्यंत किंवा 70च्या काळामध्ये सुद्धा कंदील जे आहेत ते घरोघरी आपल्याला दिसायचे. कारण लाईट गेल्यानंतर सर्वप्रथम कंदीलच्याच प्रकाशामध्ये जेवण व्हायचे, अभ्यास व्हायचा. त्यापुढच्या काळामध्ये मेणबत्ती आली, त्याच्यापुढे बॅटरी आली, म्हणजे असे आधुनिक साधनं पुढे पुढे येत गेले. तर कंदील जो आहे तो आजही टिकून आहे. त्याचं कारण म्हणजे आज आपण बघतो की काही जुन्या काळातले जे थीम वापरून ज्यांनी हॉटेल सुरू केलेले आहेत त्या ठिकाणी तुम्हाला असे कंदील दिसतील. तर आता मी सध्या नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर ते राहुरी या मार्गावरील hotel sandip या ठिकाणी आलेलो आहे. बेलापूर खुर्द गावाच्या थोडंसं पुढे हे हॉटेल आहे. संदीप साळवे या तरुण मुलाने हे हॉटेल सुरू केलेलं आहे. शेतकरी पुत्र आहे आणि शेतकरी पुत्र असल्याकारणाने तुम्ही इथे बघू शकता ही जी पूर्ण रचना जी आहे ग्रामीण पद्धतीची आहे आणि इथे जे जेवण बनवलं जातं ते सुद्धा ग्रामीण पद्धतीचं आहे. म्हणजे इथे कंदुरी जेवण तुम्हाला मिळतं. म्हणजे पूर्वी ग्रामीण भागामध्ये कंदुरी जेवण हे फक्त नवसाला केलं जायचं, त्याचं जे निमंत्रण आहे ते फक्त मोजक्या लोकांना असायचं, परंतु त्या जेवणासाठी अनेक जण इच्छुक असायचे. परंतु आता कंदुरी मटणाचे सुद्धा काही चांगले हॉटेल सुरू झाले आहेत. म्हणजे हॉटेलची स्पर्धा वाढली आणि हॉटेल व्यवसायामध्ये टिकून राहण्यासाठी अनेक जण आता असे जुन्या पद्धतीचं जेवण देत आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही लिमिटेड हॉटेल असे आहेत की त्यांना यश मिळालेलं आहे. म्हणजे आता या संदीप हॉटेलचं मी उदाहरण तुम्हाला थोडक्यात देतो. इथे रविवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवारी जवळपास 7 ते 8 बोकडांचं मटण लागतं. या भागातीलच जास्त करून इथे ग्राहक आहेत. श्रीरामपूर ते राहुरी फक्त 2 तालुक्यांना जोडणारा हा रस्ता आहे, मोठा मार्ग नाही, तरीसुद्धा या ठिकाणी येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. म्हणजे मोठ्या मोठ्या शहरांमध्ये किंवा मोठ्या मोठ्या गावाच्या परिसरामध्ये 7-8 बोकडचं मटण लागणं एक आपण मान्य करू शकतो, परंतु या छोट्याशा गावामध्ये सुद्धा एवढं इथे मटण लागतं. याचा अर्थ इथे ग्राहकांची संख्या जी आहे ती मोठी आहे आणि याचमुळे इथे नेहमी गर्दी होत असते. इथे फॅमिलीसह येणाऱ्यांची संख्यासुद्धा खूप मोठी आहे. जवळपास 12 गुंठेमध्ये हा परिसर पूर्णपणे आहे. आजूबाजूला शेती आहे, बाजूलाच प्रवरा नदी आहे आणि त्यामुळे इथे अतिशय थंड वातावरण असतं. उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुम्हाला इथे फॅन लावायची गरज पडत नाही. आणि संध्याकाळी जर तुम्ही जेवायला जर आलात तर अशा कंदिलाच्या सानिध्यात जुन्या आठवणीत माणूस हरवला जातो. म्हणजे जो जुन्या काळात ज्याचा जन्म झाला आहे, ज्याने कंदिलाचा कधी न कधी उपयोग केला आहे जेवणासाठी म्हणा किंवा अभ्यासासाठी म्हणा, त्याला हे कंदील पाहिल्यानंतर खरंच जुन्या काळाची आठवण येते. या हॉटेलमध्ये आल्यानंतर तुम्हाला ग्रामीण पद्धतीचा फील येईल. 300 रुपयामध्ये तुम्ही फुल जेवण इथे करू शकता. विशेष म्हणजे इथल्या जेवणानंतर तुम्हाला कुठलाही त्रास होत नाही. हॉटेलच्या समोरच बोकड इथे असतात आणि इथेच त्याचं मटण तयार केलं जातं. सर्व घरचे मेंबर इथे काम करतात, त्यामुळे इथल्या जेवणाची जी चव आहे ती अप्रतिम आहे. तुम्ही फॅमिलीसह जर आलात तर तुमची इथे स्वतंत्र व्यवस्था आहे. तुम्ही मित्रांसह जर आलात तुमच्यासाठी सुद्धा वेगळी व्यवस्था आहे. आणि तुम्हाला जर घाईघाई जायचं असेल तर झोपडीमध्ये तुम्ही बसून जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बाहेर भ्रमंती करत असताना त्या ठिकाणचे काही वेगळे हॉटेल जे असतील ते तुमच्यासमोर सादर करत असतो. तिथली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, जेणेकरून खवय्यांना त्याचा फायदा होईल, त्यांना चांगलं जेवण मिळेल आणि चांगलं वातावरणात त्यांना तिथला अनुभव घेता येईल. तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात जरूर कळवा. जुने काही व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, तुमचा तिथला रिव्ह्यू काय होता तो आम्हाला जरूर कळवा, कारण आम्हालासुद्धा काही गोष्टी पुढे बदल करता येऊ शकतो. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.